नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे दोन हजार क्विंटल, कमाल दर तेरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती सांगली आवक आली आहे एक हजार सत्याहत्तर क्विंटल, कमाल दर एक हजार सतरा हजार शंभर रुपये. भोकर आवक आली आहे एकवीस क्विंटल, कमाल दर अकरा हजार सहाशे एकसष्ट रुपये. मुंबई आवक आली आहे नऊ क्विंटल, कमाल दर पंचवीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद. लोहा आवक आली आहे सव्वीस क्विंटल, कमाल दर अकरा हजार सहाशे रुपये.